सुंदरबन नावाचं एक जंगल असते. जंगल बरंच मोठं असते. त्या जंगलात बरेच प्राणी राहत असतात. वाघ, सिंह, हत्ती, घोडा, लांडगा सगळे प्राणी राहत असतात. आणि त्या जंगलात एक छोटंसं सरोवर असतंय. त्या सरोवरात सगळे प्राणी पाणी प्यायला जायचे. त्या जंगलचा राजा होता सिंह. सिंह राजा अतिशय चांगला होता. त्याला एक छोटासा मुलगा होता. त्याची बायको होती. ते शिकार करून आणून, सिंहराजा शिकार करून आणून आपल्या बायकोचं मुलाचं पोट भरत होता. एकदा काय होतं, सिंहराजाला कसला तरी आजार होता आणि त्या आजारातनं तो बराच होत नाही आणि त्या आजारात तो मरून जातो. मग सिंहराजा मरून गेल्यावर त्याची बायको, त्याचा मुलगा टायगर नाव असतं, दोघेही रडायला लागतात. पर परत शेवटी त्याची बायको दुःख सावरती, कारण आपण रडत बसलो तर जंगलचा कारभार कोण बघणार म्हणती. आता काही कालांतरानं आपल्या छोट्या टायगरला जरा मोठा झाला की राजा करायचा, पण तोपर्यंत जंगलचा कारभार कोण बघणार? आणि एखादा प्राणी येऊन मी राजा आहे म्हटल्यावर मग आपल्या छोट्या टायगरला परत राजा कसं होता येणार, असं त्या सिंहाच्या बायकोला वाटतं, सिंहनीला. मग ती जरा विचार करू लागते की आपण कोणतरी राजा केलं पाहिजे. मग एकदा जंगलचे प्राणी एकत्र जमत्यात. त्यात हत्ती दादा असतो, गौरेडा असतो, ससोबा असतो, सगळे वांडर दादा असतात. एकमेकांना काय म्हणतात, हत्ती दादा म्हणतो, मी सगळ्यात बलाढ्य आहे, मला शक्ती खूप आहे, मला ताकद आहे, मी जंगलचा राजा होण्यास योग्य आहे. मग कोल्होबा म्हणतो, मी सगळ्या प्राण्यात हुशार बुद्धिमान आहे, मी राजा होण्यास योग्य आहे. अशी सगळ्यांची प्रत्येक जण आपापलं कामाचं कर्तव्य सांगत असतात. ते सगळं बघून सिंहराजाची बायको शेरनी काय म्हणते माहितीये का, आता ह्यातला कोण तर राजा झाला की आपल्या छोट्या टायगरला परत राजा कोण होऊन देणार नाही, मग आपणच आता कोणाला तर निवडून राजा केलं पाहिजे. मग ती काय म्हणती, आपण आता या जंगलचा राजा वाघोबाला करूया आणि आपला टायगर जरा मोठा झाला बारकं सिंहाचं पिल्लू की मग त्याला आपण राजा बनवायचं.
असं शेरणी म्हणजे सिंहाची बायको म्हणते. मग ती वाघोबाला बोलवते, वाघोबा, माझा छोटा टायगर मोठा होसपर्यंत तुम्ही या जंगलातलं राज्यपद स्वीकारायचं, सगळ्यांना काही नको हवं सगळं बघायचं, नीट काळजी घ्यायची आणि माझा छोटा टायगर मोठा झाल्यावर तुम्ही राज्यपदावरून खाली व्हायचं आणि माझा छोटा टायगर राजा होणार. वाघोबाने ते मान्य केलं. मग वाघोबा झाले जंगलचे राजा. वाघोबा अतिशय चांगले होते. ते प्राण्यांची नीट काळजी घे, त्यांना खायला काय आहे का नाही बघायचे, प्यायला पाणी आहे का नाही बघायचे. मग वाघोबांच्या राज्यात सर्व प्राण्यांना आनंद वाटायचा, सगळ्या सुखसोयी त्यांना मिळत होत्या. मग ते काय म्हणायचे एकमेकांना, अरे आपला राजा खूपच चांगला आहे हा, राज्य असावं तर वाघोबांचं, ते आपल्याला काही कधी कमी पडून देत नाहीत. अशी प्राण्यांची चर्चा चालली असताना त्या सिंहताई ती चर्चा ऐकतात आणि त्यांना वाटतं आता वाघोबाला कायमचं राजा केलं तर आपल्या टायगरचं काय व्हायचं. म्हणून त्या वाघोबाला बोलवत्यात आणि म्हणतात, तुम्ही जास्त सुखसोयी प्रजेला देऊ नका. असं म्हटल्या वाघोबा म्हणतात, सिंहताई त्यांना जेवढं गरजेचं आहे तेवढं मी देतो, राजा म्हणून माझं कर्तव्य आहे, मी दिलं पाहिजे. मग सिंहताई म्हणतात, असं असलं तर तुम्ही राज्यपद सोडा, मी सांगेन तसंच वागायचं. मग वाघोबा बर म्हणतात. मग एकदा काय होतं, जंगलातनं ते छोटंसं सरोवर आटत आलेलं असतं आणि जंगलाच्या बाहेरच्या बाजूला गेल्यावर एक नदी वाहत असते. मग छोट्या सरोवरातलं पाणी आटल्यावर प्राण्यांना पा पाणी प्यायची पंचायत झाली. लांब त्या नदीवर पाणी प्यायला जायला लागायचं प्राण्यांना सगळ्या. मग प्राणी लांब नदीवर पाणी प्यायला जायचे, पोटभर पाणी पिऊन यायचे, पण निम्म्या रस्त्यात आले की परत त्यांना ताण लागायची, त्यांची ताण भागतच नव्हती. ही या जंगलच्या प्राण्यात समस्या होती. मग सगळे प्राणी एकत्र आले आणि त्यांनी वाघोबाला सांगितलं, महाराज आम्हाला तहानेचं खूप पाण्याचं संकट पडले, आपल्या जंगलातलं सरोवर आटून गेलंय, जंगलाच्या बाहेर एक नदी आहे पण ती नदी खूप लांब आहे, आम्ही जाऊन पाणी पिऊन पोटभर येतो, पण अर्ध्या रस्त्यात आल्यावर आम्हाला परत तहान लागते, आमची तहान भागत नाही, आम्ही काय करावं? तुम्ही जरा डोक्यात काहीतरी कल्पना घ्या आणि त्या नदीचं पाणी आपल्या जंगलात वळवून घ्या.
मग वाघोबाला वाटतं खरंच आपण प्रजेसाठी काहीतरी केलं पाहिजे, त्यांची पा-, पाण्याची समस्या मिटवली पाहिजे. कसं आहे, प्राण्यांना कोणालाही पाण्याशिवाय जगता येत नाही. वाघोबा म्हणाले, ठीक आहे, मी करतो प्रयत्न. हे सिंहीणताईने ऐकलं. त्या मग आल्या आणि वाघोबाला म्हणाल्या, तुम्ही काही पाण्या प्राण्यांची पाण्याची समस्या सोडवायची नाही, नदीचं पाणी इकडं वळवून आणायचं नाही, तुम्ही असं काही करायचं नाही तर राज्यपद सोडा. असं म्हणल्या वाघोबा गप्प बसत्यात, त्यांचा नाविलाज होतो. मग असेच एकदा जंगलातनं वाघोबा जात असत्यात आणि काही प्राणी बोलत असलेल्या त्यांना आवाज ऐकू येतो. ते बघत्यात हळूच वाकून तर ससोबा, अस्वल मामा, हत्तीदादा, वांडरदादा आणि बरेच प्राणी बोलत असत्यात. अरे बघा की आपल्याला तहानेने आपला जीव जातोय, पण आपले राजा आपल्यासाठी काहीच करत नाहीत. आपण काही दिवसांनी मरण पाहू, आपलं भयंकर हाल होणार आहे, पाण्याविचा विना जीव तळमळणार आहे, काय करायचं? हे ऐकून वाघोबा हळूच ऐकतात. त्यांना खूप वाईट वाटतं. म्हणतात आपण राजा असून प्रजेसाठी काही करू शकत नाही. मग ते मना मनात म्हणतात, ह्या सिंहीणताई काही म्हणायच त्या म्हणू दे, आपण पाण्याची सोय करायचीच. म्हणून ते त्या प्राण्यांच्या विषयी जात्यात आणि हत्तीदादाला आणि इतर प्राण्यांना सांगत्यात, हत्तीदादा तुम्ही ताकदवान बलवान आहेसा, तुम्ही काहीतरी नदीचं पाणी जंगलात आपल्या वळल अशी काहीतरी योजना करा. असं म्हणल्या हत्तीदादा बर म्हणत्यात. मग हत्तीदादा आणि इतर प्राणी जात्यात. मग खूप खटपट करून सगळे ते पाणी जंगलात वळवून आणत्यात. मग सगळ्या प्राण्यांना पाणी प्यायला मिळतं, सगळ्यांना आनंद होतो. मग सगळे वाघोबांचा जय जयकार करत्यात, म्हणतात राजा असावा तर असा. मग सिंहीणताईंना काय आपल्या छोट्या टायगरला गादीवर बसवताच येत नाही, कारण छोटा टायगर अजून त्याला काही कळतच नसतंय आणि राजा होण्याचं किंवा राज्यकारभार बघण्याचं त्याचं वय झालेलं नसतंय. त्यामुळं सिंहीणताई गप बसत्यात. वाघोबा जंगलचा राजा होऊन सगळ्या प्रजे त्या मग सगळे प्राणी आनंदाने राहतात.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या aajichya goshti चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.